नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
सेना महाराष्ट्र सचिव. मी सर्वांना इंग्रजी नवीन वर्षांच्या शुभेच्छा देतो. व आज मी त्याकरिताच आपल्याला भेट द्यायला आलो की काल असं माझ्या निदर्शनात आलं की आपल्या रामटेक लोकसभेचे जे खासदार आहेत कृपाल तुमाने साहेब यांच्यावरती शिल्लक सेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत देवेंद्र गोडबोले यांनी जे काही टिप्पणी केली ती योग्य न वाटली मला, म्हणून मी म्हटलं की आपणही काही बोललं पाहिजे, आपलाही काही संवाद झाला पाहिजे, आपणही काही त्यावर उत्तर दिलं पाहिजे. सर्वप्रथम विषय असा होता की प्रभू रामांच्या बद्दल जर कोणी किती मोठा नेता असो, जर तो कोणत्याही प्रकारची टिप्पणी करत आहे तर ती योग्य नाही, त्याच्या विरोध आम्ही करूच. आणि हा तर साहेबांनी एकदम सॉफ्ट विरोध केला, कारण की त्यांचा स्वभाव तसा सॉफ्ट आहे, आम्ही तसा विरोध करत नाही. संजय राऊतला तर मी पण तेच म्हणतो की साहेबांनी जसं म्हटलं की त्याला जर बाळासाहेब आज असते तर दोन कानाखाली मारून पक्षातून काढून दिलं असतं, ही सत्य गोष्ट आहे. आणि जर साहेबांनी जे गोष्ट म्हटली, जर देवेंद्र गोडबोले यांना एवढीच लागली तर त्यांच्यासाठी प्रभू रामांपेक्षा संजय राऊत हा मोठा आहे का? आणि जर तुम्हाला एवढंच काळा पोचण्याची जर तुम्हाला आवड आहे तर तुम्ही जितेंद्र आव्हाड यांनी जेव्हा प्रभू रामांबद्दल बोलले की प्रभू राम हे मांसाहारी होते, तेव्हा तुम्ही त्यांच्या फोटोला का काढत होत नाही? आज खासदार साहेब हे आपल्या शांत स्वभावाचे आहे म्हणून त्यांच्याबद्दल काही बोलायचं कुठे. देवेंद्र गोडबोले यांना मी एवढंच सांगू इच्छितो की ज्या प्रकारे संजय राऊत यांची ख्याती महाराष्ट्रामध्ये पोपट म्हणून झालेली आहे, शिवसेनेच्या पोपट महाराष्ट्राच्या, त्या प्रकारे तुम्ही नागपूर जिल्ह्याच्या शिवसेनेचे पोपट होऊ नका. ज्या प्रकारे संजय राऊतच्या वक्तव्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातली शिवसेना ही आज गळतीला लागली आहे, आज तुमच्यामुळे मौद्यातली आणि नागपूर ग्रामीणची शिवसेना गळतीला लागेल ही मी तुम्हाला सांगतो.
एक त्यांनी कालच्या एका प्रतिक्रियेमध्ये त्यांनी असं बोललं की खासदार कृपाल तुमाने हे काँग्रेसमध्ये असताना त्यांची लायकी नव्हती नगरसेवक बनायची, तरी सुद्धा शिवसेनेनं तिकीट देऊन त्यांना दोनदा दोनदा खासदार बनवलं.
बरं, देवेंद्र गोडबोले हे सुद्धा काँग्रेसमधनं आले आहे, हे त्यांना सांगायचे मला आवश्यकता नाही, लोकांना सांगायची आवश्यकता नाही.
काय सांगणार?
बघा कोण कुठून आला काय केलं त्याचे नाही, शेवटी व्यक्तीच्या कर्तृत्व हेच त्याला सामोर नेत असतं. आज साहेब दोनदा खासदार झाले, एकदा विचार आहे, पहिल्यांदा पडले क्षुल्लक मतांनी पडले, आज दोनदा साहेब खासदार झाले, कॅटेगरी मधनं खासदार झाले आपल्याकडे.
कॅटेगरीमधनं खासदार झाले साहेब. काय असंच कोणी नेता बनतो का? आपण स्वतः नेता बनण्यासाठी एखाद्या मोठ्या नेत्यावरती आरोप करायचे हे कितपत योग्य आहे? मी देवेंद्र गोडबोलेंना एवढं सांगतो की तुम्ही माराचीना काळी खोचण्याची गोष्ट सोडूनच द्या. तुम्ही माझ्या एखाद्या छोट्याशा छोट्या मौद्याच्या पदाधिकाऱ्याला तरी हात तरी लावून दाखवा, तुम्हाला तुमची अवकात मी दाखवून देईन. काय तर मी दाखवून देईन. मी तुम्हाला आज इथं तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो त्यांना की नाही का, जर त्यांच्यामध्ये खरंच धमक असेल, बोलून काही अर्थ नाही, जर खरंच धमक असेल तर त्यांनी वेळ सांगावा, टाइम सांगावा, मी तिथे स्वतः जातो. साहेबांचा तर एक वेगळा विषय राहिला, साहेबांचा एक वेगळा विषय राहिला. तुम्ही आमच्या पक्षाच्या साध्या कार्यकर्त्याला तरी हात लावून दाखवा, साध्या कार्यकर्त्याला. तुमची शिल्लक सेना जेवढी पण आहे त्या पूर्ण शिल्लक सेनेच्या पदाधिकारी, एकट्या देवेंद्र गोडबोलेला नाही म्हणता पूर्ण शिल्लक सेनेच्या पदाधिकाऱ्यांना म्हणतो तुम्ही की तुमच्यामध्ये जर धमक असेल तर तुम्ही आमच्या साध्या पदाधिकाऱ्याला पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये एखाद्या साध्या शाखा प्रमुखाला तरी हात लावून दाखवा, मग तुम्हाला तुमची अवकात आम्ही दाखवून देऊ. काय
अजून कोणी? ठीक आहे, ओके.
और कुछ? महाराष्ट्रामध्ये युवकांचे अनेक प्रश्न आहेत आणि तुम्ही महाराष्ट्राच्या युवकांचे शिंदे गटाचे तुम्ही नेतृत्व करत आहात. काय वाटतंय तुम्हाला, मिहान सारख्या नागपुरामध्ये मिहान आहे परंतु तिथे रोजगार उपलब्ध नाही, काय सांगा?
बघा, या आधी असं नाही की आज आम्ही होतो, मी आधी जिल्हा प्रमुखही होतो. जिल्हा प्रमुख असताना आपल्या मिहानमध्ये आम्ही भरपूर आपले मुलं जे होते आपल्या थ्रू जेवढी आमची ऐपत होती आणि जेवढं आम्ही करू शकत होतो तेवढं केलं रोजगारासंदर्भात. पण तिथे कसं आहे, स्किल्ड व्यक्ती लागतात कुठे कुठे. आपल्याकडे कसं आहे, नागपूर ग्रामीणमध्ये मॅक्सिमम लोक स्किल थोडंसं कमी आहे असं, म्हणजे मी काय याला तुम्ही चुकीचा शब्द नको घ्या, पण सांगत होते व्यक्ती आहे. आम्ही HCL ला भेट दिली, HCL चे आम्ही मेळावे लावले, रोजगार मेळावे. आताही आम्ही मान्य श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांच्यातर्फे आम्ही एक रोजगार मेळावा, भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्याची आमची योजना चालू आहे. ज्या प्रकारे आम्ही समजून चला की आता तुम्हाला माहितीच असेल की आम्ही आरोग्य कॅम्प घेत आहोत खासदार साहेबांतर्फे. खासदार कृपालजी तुमाने यांच्यातर्फे आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद निहाय जेवढे सर्कल आहे आपल्याकडे तेवढे आरोग्य कॅम्प आणि जेवढ्या नगरपंचायत आहेत तेवढ्यामध्ये सर्वमध्ये आरोग्य कॅम्प करणार आहोत आम्ही. सर्व मोफत सुविधा, सर्व आपण काय म्हणते चष्मा वाटप वगैरे सर्व सर्व गोष्टी मोफत करणार आहोत. त्याच प्रकारे आम्ही एक मोठे मोठे आरोग्य मेळावे सुद्धा लावणार आहोत नागपूर ग्रामीणच्या युवकांकरिता. त्यांना आम्ही स्किल डेव्हलपमेंट देऊ. आमच्या भरपूरशा योजना आहे, पण कसं आहे आम्हाला वेळ थोडा कमी मिळाला त्यामुळे आता नाही का आम्ही पूर्ण तयारी करतो. आधी आम्हाला बंधन भरपूर होते, आम्ही पदाधिकारी होतो. आज आम्हाला त्या डोक्यावरती शिंदे साहेबांनी व श्रीकांतजींनी जो हात ठेवलाय त्याच्यामुळे आज आम्हाला एवढा ऍक्सेस मिळाला आहे की आम्ही सर्व स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या बलबुत्यावरती सर्व गोष्टी करू शकतो. म्हणून आधी पण आम्ही पदाधिकारी होतो, परंतु नाही का सर्व हे मार्गदर्शन चुकीचे होतं, आम्हाला कोणाचा सपोर्ट होता नाही. आज शिंदे साहेबांसारखा, श्रीकांत शिंदे साहेबांसारखा व खासदार साहेबांसारखा मोठा सपोर्ट आहे आम्हाला, म्हणून आम्ही या सर्व गोष्टींमध्ये पडतो.
युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी आहे.
माझा एक प्रश्न अजून आहे, गंभीर प्रश्न आहे. शिंदे साहेब जे आहेत ते युवकांसाठी आणि महाराष्ट्रासाठी त्यांना खूप करायची इच्छा आहे आणि विकास त्यांच्या नेतृत्वामध्ये होतही आहे, परंतु ही जी आहे हे तीन चाकी सरकार आहे, जे त्यांची इच्छा आहे ते पूर्ण होत नाही आहे. आणि महारोजगार मेळावा संपूर्ण देशामध्ये झाला, महाराष्ट्रातही झाला आणि आपल्या नागपुरामध्ये झाला. महारोजगार मेळावा अंतर्गत जे रोजगार उपलब्ध व्हायला हवे ते रोजगार उपलब्ध झाले नाही. मात्र आणि मात्र तरुणांनी सांगितलं की फक्त प्रलोभन. यावर तुमचं काय मत?
बघा, प्रलोभन नव्हतं बरं. तीन चाकी सरकार, याच्या आधी बी तीन चाकी सरकार होतं. चाकाचा विषय नाही आहे, चाका जेवढे असतील तेवढ्या स्पीड जास्त असते. आणि आपले शिंदे साहेब हे ऑटो चालक आहेत म्हणून तीन चाकाची त्यांना आदत आहे, स्टेअरिंग त्यांच्याच हातात असते, तीन चाका जरी असले तरी. बरं, याच्यामध्ये रोजगारासंदर्भात असं सांगू इच्छितो की प्रत्येक व्यक्तीला आपण खुश नाही करू शकत, प्रत्येक व्यक्तीला नाही करू शकत. जर त्याच्यामध्ये 100 लोक आले तर त्याच्यामध्ये 50% लोक समाधानी होतील आणि 50% लोक असमाधानी राहतील. त्यांच्या समाधान करण्याची जबाबदारी आमची. आम्ही आणखी एक मेळावा लावण्याच्या संदर्भात आता DCM साहेबांनी वगैरे सर्व एक मोठा मेळावा लावला, महारोजगार मेळावा लागला. त्याच प्रकारचे मेळावा आम्ही सुद्धा करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहोत. आमची थोडंसं वेळेची हे आहे, कारण की आमच्याकडे भरपूरसे एक दोन विषय आहे. त्यानंतर आम्ही नाही का एक टेंटेटिव्ह डेट काढून आम्ही एक महारोजगार मेळावा ठेवणार आहोत.
तुम्ही एक प्रश्न केला, म्हणजे एक म्हणजे रोजगारासंदर्भात जेव्हा आम्ही तुम्हाला प्रश्न केला तेव्हा एक तुम्ही म्हणाले की नागपूर जिल्ह्यातील जे युवक आहेत त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट, म्हणजे तुम्ही बघा एक महाराष्ट्रातील आणि विशेष करून तुम्ही नागपूरचे आहात, तुमच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट आहे, मग नागपूरच्या जे युवक आहेत त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट नाही असा शब्द प्रयोग का?
नाही नाही नाही, स्किल डेव्हलपमेंट नाही, तो विषय नव्हता, असा विषय नाही तो. माझं म्हणणं असं आहे की आपल्याकडे जसं समजून चला की HCL आणि पटवाडीमध्ये जर चूज करायला लावलं, तुम्ही दोन ऑप्शन दिले एखाद्या व्यक्तीला, जसं मला दिला, याला दिला, कोणाला दिला, सर्व त्यांना म्हणा तुम्हाला HCL मध्ये जॉब पाहिजे की पटवाडीची जॉब पाहिजे. आपल्या व्यक्ती काय म्हणेल, मला पटवाडी बनायचे. तो म्हणेल का मला HCL चे ऑफिसर बनायचे?
तो नाही म्हणेल. आम्ही याच्या आधी HCL ला भेटलो. आम्ही HCL आणि HCLचा विषय असा असतो की मॅक्सिमम कंपन्या ज्या असते, IT कंपन्या आल्या आपल्या मिहानमध्ये, हे तुम्हाला जानकारी आहे की असेल की IT कंपन्यामध्ये नाही का फ्रेशर्स लागतात. म्हणजे समजून चला की जसं आता 2018-19 आहे, तर आपल्याला जर 20 मध्ये मुलं लागत आहे तर 20 मध्ये तिथे वेकेन्सी आहे तर 18-19ची मुलं लागतील, तिथे 15-16च्या मुलगा नाही लागेल. मग 15-16च्या मुलासाठी आपल्याला काहीतरी दुसरं ऑप्शन शोधावं लागेल.
नाही, आयटीचे मुलं आहेत ना पण.
नाही आहे ना, तर त्यांच्यासाठी रोजगार आहे ना निर्माण झाला ना.
HCL मध्ये का नाही?
नाही लागले ना मुलं, आम्ही भरपूर मुलं, आता त्याच्या आकडा नाही आहे पण नाही का मुलं आपले भरपूर लागले HCL मध्ये आणि त्यांच्या स्पेशल रोजगार झाला. म्हणजे HCL ने आमच्या थ्रू एक स्पेशल रोजगार मेळावा घेतला होता, त्यामध्ये त्यांनी इंटरव्ह्यू घेतले, सर्वांना बोलवण्यात आलं आणि HCL ने आपले मुलं घेतले ना, ग्रामीणचे मुलं.
इसका एक जवाब मैं भी दे दूंगा अगर बोलेंगे तो.
बोलिए.
जैसे रोजगार के विषय में बोला है तो हमारा एक यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी का इनका कहना है कि नौकर नहीं, नौकरी नहीं करना है, अपना मालक बनना है, जिससे आप 10 लोगों को रोजगार दे सके. तो उनके द्वारा ऐसी बहुत सारी योजना चलाई जा रही है जिसमें स्किल डेवलपमेंट चलाया जा रहा है. अभी जैसे विश्वकर्मा है, जैसे कि जो एक समाज होता है हमारा, कोई भी काम है उसको स्किल दी जाती है. उसको स्किल देने के साथ साथ में 500 रुपये पर डे जब तक ट्रेनिंग ले रहे 500 रुपये पर डे पेमेंट मिलेगा आपको, 7 दिन, 10 दिन, 15 दिन. इसके बाद में आपको 15,000 रुपये वो इक्विपमेंट खरीदने के लिए जिससे आप काम कर सको, प्लस 1 लाख रुपए बिना गारंटी के आपको 1 लाख रुपए मिल रहा है लोन, कोई ब्याज नहीं देना है, जैसे नहीं क्या, बिल्कुल कम से कम. यानी हमारा एक उद्देश्य है कि हम आपको नौकर नहीं बनाना चाहते आने वाली पीढ़ी को, ये सबसे यशस्वी भारत बनाना है हमको. इसलिए हम सबको बोलते हैं भैया आप स्किल डेवलपमेंट करिए, आप पढ़िए, समझिए और अपने अंदर स्किल लेके आइए और आप रोजगार देने वाला बनिए, रोजगार लेने वाला नहीं बनिए.
पवन जी और साथ में आप शुभम जी, आप दोनों से मेरा एक सवाल है कि ये क्षेत्र के जो खासदार है सांसद कृपाल तुमाने जी, उनके रामटेक लोकसभा क्षेत्र के अंतर्गत आने वाले महादुला कोराड़ी क्षेत्र में अभी भी जिस तरीके से उनके जनसंपर्क दौरे चाहिए थे, या फिर रोजगार मेळावा हो, चाहे वो आरोग्य कैंप हो, तो इस प्रकार के कोई कैंप के तरफ या कोई मेळावे की तरफ उनका ध्यान अभी तक क्यों नहीं गया?
जी.
क्या वो 9.5 साल में कमजोर खासदार साबित हो रहे, ऐसा आपको लगता है?
देखिए, जो सांसद का क्षेत्र है आपको शायद पता नहीं होगा या पता होगा, अपने यहाँ पे 6 विधानसभा है और एक कोने से दूसरे कोने में जाने तक के दिन चले जाता है. 365 दिन अगर तुम इंटू 5 साल भी कर दोगे ना तो एक गांव में एक दिन नहीं पहुंच सकता आदमी. ठीक है, आप सुनिए, सुन तो लीजिए, देखो सुनिए तो सब सुनिए.
महादुला कोराड़ी कम से कम 70 से 80 हजार की आबादी है, वहां पर अभी तक के तुमाने साहब का दौरा नहीं हो पाया.
महादुला कोराडी में 70-80 है, यहाँ पे 1.5 लाख है कामठी में, बाकी जगह पे हिंगना में 2 लाख है, ऐसे बहुत जगह पे. सिर्फ महादुला कोराडी नहीं आता. खासदार साहब ये महादुला कोराडी के खासदार नहीं है सिर्फ, वो पूरे लोकसभा के खासदार है. और इससे पहले के खासदारों का आप डेटा निकाल के देखोगे या फिर पूरे पूर्व विदर्भ के खासदारों का डेटा निकाल के देखोगे तो सबसे ज्यादा संपर्क रखने वाले खासदार है अपने कृपाल तुमाने साहब है. जो कहीं पे आज समझो कि आप खासदार को शादी का इन्विटेशन तो भी दे सकते थे. इसके पहले जो अपने खासदार थे मुकुल वासनिक साहब, उनसे मिलने के लिए भी आपको एक साल का समय लगता था, जब उनको अगर इन्विटेशन भी देना रहा तो. आप खासदार साहब आज संडे, शनिवार और रविवार दोनों ऑफिस में बैठते हैं नागपुर में, लोगों से मिलते हैं, आते हैं. कोराडी की बात आप कर रहे हैं तो 3 बार तो खुद मैं कोराडी में लेके आया हूँ साहब को, और एक तो स्पेशल विजिट रोजगार के लिए कोराडी प्लांट में खासदार साहब की हुई है.
कामठी विधानसभा क्षेत्र के अंतर्गत घरकुल लाभार्थी जो है, उन घरकुल लाभार्थियों को अभी तक के रेती मुहैया नहीं कराई जा रही.
स्पेशल. बघा तो
5 ब्रास रेती गवर्नमेंट से देने का जो जीआर है उसका अभी तक के कुछ भी अमल वहां के तहसीलदार प्रशासन नहीं कर रहे. तो इसके बारे में सांसद कृपाल तुमाने आगे कोई भूमिका लेने वाले, कुछ पहल करने वाले?
100% इस पे भूमिका लेंगे. और इसके ऊपर मैं आप अभी बताना चाहता हूँ कि ये आपका कुछ मीडिया भी होंगे उस दिन जिस दिन अपने डीपीडीसी में गाड़ी बांटी गई, अपना स्कॉर्पियो जो 11 स्कॉर्पियो और एक अग्निशामक अपने पार्श्व में भी दी गई, तो हमारे आमदार आशीष जायसवाल साहब ने इसके ऊपर में संक्षिप्त में पूरी बातें बता चुके हैं. उसके ऊपर में मैं कम बता सकता क्योंकि वो नॉलेजेबल ज्यादा है, उन्होंने पूरी बातें बताई. अभी कैसा है, मैं कुछ बोल दूंगा फिर आप एक दो बातें पकड़ोगे फिर विषय खराब हो जाएगा. इससे अच्छा उनकी बातें बराबर बता दी उन्होंने, मीडिया ने पूरी एक्यूरेट बता दी.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.